पंतप्रधानांची शपथ घेतली. त्याचबरोबर आज रावेर लोकसभेच्या खासदार रक्षाताई खडसे यांनी सुद्धा आज मंत्रिपदाच्या शपथविधी आज पार पाडलेला आहे. त्याच अनुषंगाने आज जळगाव शहरातील भाजप कार्यालयामध्ये जल्लोष साजरा करण्यात आलेला आहे. आपल्यासोबत आहे भाजपाचे काही कार्यकर्ते, पदाधिकारी. आज आपण त्यांना, हो, काय सांगणार? आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा शपथ घेतली आहे. त्याचबरोबर खासदार रक्षा खडसे यांनी सुद्धा मंत्रिपदाची शपथ घेतली आहे.
माननीय नामदार गिरीश भाऊंच्या नेतृत्वामध्ये जळगाव जिल्ह्यातल्या दोघं जागा या प्रचंड मतांनी या ठिकाणी निवडून आल्या आणि केंद्रीय नेतृत्वाने या जळगाव जिल्ह्याचा सन्मान ठेवत रक्षाताई यांना या ठिकाणी मंत्री केलं. त्याचा मनस्वी आनंद हा प्रत्येक कार्यकर्त्याला आहे आणि तो कार्यकर्ता या ठिकाणी आनंद व्यक्त करत आहे.
ताई, कधी वाटलं होतं का की जळगाव जिल्ह्याला मंत्रिपद मिळेल असं?
हो, नक्की वाटलं होतं, कारण की कामच तसं होतं रक्षाताईंचं आणि त्या मंत्री बनतीलच हे आम्हाला पूर्ण खात्री होती.
एक प्रकारे रक्षाताई यांनी आपल्या रावेर लोकसभेमध्ये इतिहास घडवलेला आहे, तिसऱ्यांदा हॅट्रिक केलेली आहे. त्याचबरोबर जळगाव जिल्ह्यामध्ये देखील भाजपचा बालेकिल्ला राहिलेला आहे. यावर आपली काय प्रतिक्रिया?
पहिली महिला खासदार मिळाली जळगावला.
आणि बालेकिल्ला राहीलच याची आम्हाला खात्रीच होती आणि आम्हाला आज फार आनंद होतो. एक महिला
गिरीश भाऊ, तुम आगे बढ़ो.
मंत्री बनल्या त्याबद्दल आम्हाला महिला
भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की! देश का नेता कैसा है?
गिरीश भाऊ जैसा हो.
ताई काम करत
मोदी कैसा हो?
ताईंचं काम इतकं प्लॅनिंग आणि इतकं छान आहे, कारण तिसरी टर्म आता रक्षाताईंची खासदार होणार आहे. त्यामुळे रक्षाताई नक्कीच राज्यमंत्रीपदाला खूप चांगल्या न्याय देतील ही आम्हाला शाश्वती होती. आणि एवढंच नाही, आमच्याच नाही तर मतदारसंघातला जो ताईला लीड मिळाला आहे तो त्याचा गवाह आहे की या पदासाठी ताई किती उमेदवार म्हणजे महत्त्वाचा होता. आणि त्यासाठीच आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा हा जो जल्लोष होता, हा जो उत्साह होता, आम्ही निव्वळ एवढ्यासाठी थांबले होते की ताईंचा शपथविधी आम्हाला बघायचा होता, कारण त्यानंतरच आमचा आनंद हा द्विगुणित होणार होता. धन्यवाद आणि तुम्ही सांगितल्याबद्दल.
जळगाव.